मंडळी, बीडमधील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येला आता एक वर्ष पूर्ण झालं. एक वर्षाचा कालावधी लोटला तरीही त्यांच्या हत्येतील मुख्य आरोपींपैकी एक असलेला krushna andhale हा आरोपी अद्यापही पोलिसांना सापडलेला नाही. या प्रकरणी न्यायालयाने तपास यंत्रणेला विचारणा करून krushna andhale का सापडत नाही याचा अहवाल सादर करा अशा सूचना वारंवार दिल्या. santosh deshmukh हत्या प्रकरणाची सुनावणी वर्षभरामध्ये एकोणीस वेळा पार पडली आणि आता पुढची शेवटची सुनावणी बारा डिसेंबरला होणार असल्याचं बोललं जातंय. पण मुद्दा सुनावणीचा नाही तर देशमुखांना न्याय कधी मिळणार याचा आहे. म्हणूनच कधी काळी रोज हेडलाईन असलेले हे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण मागे कसं पडलं, आरोपी krushna andhale अजूनही तपास यंत्रणेला का सापडत नाही आणि देशमुखांना न्याय कधी मिळणार, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, एकोणतीस नोव्हेंबर रोजी बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार म्हणून dhananjay munde यांचा निकटवर्तीय समजला जाणारा walmik karad याचं नाव समोर आलं होतं. तेव्हापासून santosh deshmukh यांच्या कुटुंबियांकडून तसंच विरोधकांकडून dhananjay munde यांच्या राजीनाम्याची आणि या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी जोर धरू लागली होती. मात्र आता या प्रकरणाला एक वर्ष पूर्ण झाले. आज त्यांचं प्रथम पुण्यस्मरण आहे. त्यानिमित्ताने मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील, शरद पवार, राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणे, उद्धव सेनेचे नेते अंबादास दानवे यांच्यासह अनेक मोठे नेते उपस्थित आहेत. मात्र आता प्रश्न हा आहे की सरपंच santosh deshmukh आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय कधी मिळणार? मंडळी, या प्रकरणातील फरार आरोपी krushna andhale अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. beed येथील विशेष मकोका न्यायालयात या प्रकरणाबाबत सुनावणी सुरू आहे. घटनेतील फरार आरोपी krushna andhale सापडत नसल्याबाबतचा अहवाल तातडीने सादर करण्याच्या सूचना देखील तपास यंत्रणेला विशेष न्यायालयाने दिल्या. तरीही तो कधी नाशिकमध्ये दिसला तर कधी पुण्यात दिसला अशा अफवा उठत राहिल्या. त्याने पोलीस यंत्रणेला खुले आव्हानच दिले आहे. दरम्यान फरार आरोपी krushna andhale हा जिवंत आहे की नाही याबाबत आमदार क्षीरसागर यांनी शंका व्यक्त केली. संदीप क्षीरसागर यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली, त्यावेळी माध्यमांशी संवाद साधला. या प्रकरणादरम्यान तपास पथकाने walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार आणि krushna andhale यांच्यावर अपहरण आणि खंडणीचा ठपका ठेवला. न्यायालयात विशेष सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी विष्णू चाटे याचा या प्रकरणात कसा सहभाग आहे याबाबतचे पुरावे न्यायालयासमोर आणले. त्यावेळी या प्रकरणातील आरोपी krushna andhale अद्यापही फरार असल्याच्या मुद्द्यावर न्यायालयाने लक्ष वेधले. तपास यंत्रणेकडे विचारणा करून अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या.
हे सगळं होत असतानाच काही दिवसांपूर्वी झालेल्या बीडच्या जाहीर मेळाव्यात धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंसमोर नाव न घेता walmik karad ची आठवण काढली. सभेत बोलताना dhananjay munde म्हणाले की चोवीस तास जगमित्र कार्यालय सुरू असायचं. आज नऊ दहा महिने झाले कार्यालय सुरू आहे, काम सुरू आहे, पण हे बोलताना आपल्या बरोबर एक व्यक्ती नाही याची जाणीव होते. माझ्या एका कार्यकर्त्याची सहकार्याची उणीव जाणवते. काय चुकलं काय नाही ते न्यायालय पाहिल, असे वक्तव्य मुंडेंनी केलं. त्यांनी नाव घेतलं नसलं तरी हे वक्तव्य walmik karad याच्याशी संबंधित असल्याचं बोललं जातंय. dhananjay मुंडेंच्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे पाटील भडकले. santosh deshmukh यांची क्रूर हत्या करूनही जर तो dhananjay munde म्हणत असेल की मला त्याची उणीव भासते, तर त्याच्या इतका नीच माणूस या पृथ्वी तलावर दुसरा असूच शकत नाही. तो गोरगरीब लेकरांचे मुर्दे पाडत असेल तर अशा माणसाला किती दिवस फडणवीसांनी आणि अजित पवारांनी पाठीशी घालायचं? आता तरी अजित पवारांचे डोळे उघडले तर बरं होईल, असं जरांगे म्हणाले. dhananjay munde यांच्या याच वक्तव्यानंतर संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुखांनी त्यावर प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, माझ्या भावाला संपवणं हे या सगळ्यांनी मिळून केलेलं पाप आहे. तो जो आरोपी आहे, खुनातला, खंडणीतला जो मुख्य सूत्रधार आहे, तो यांचा सहकारी आहे. त्यामुळे कुठलंही नुकसान झालं तरी मी त्याला सोडू शकत नाही. त्याचबरोबर धनंजय देशमुख म्हणतात, पहिल्या दिवसापासून जो आमचा न्यायाचा लढा सुरू आहे तो अद्यापही आहे. क्रूरकर्मी लोकांना शिक्षा झाली पाहिजे हा एकच आमचा उद्देश आहे. म्हणून आम्ही गावकरी आणि कुटुंबीय लढत आहोत. ज्या आरोपींनी वाईट कर्म करून सगळ्या कुटुंबांना अनाथ केलं, ज्या लोकांनी माझ्या निष्पाप भावाला संपवलं, त्यांना फाशीची शिक्षा भेटल्यावर आमचा समाधानाचा दिवस असेल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणात कारवाई व्हायला वेळ लागतोय, वेळ काढूपणा केला जातोय, परंतु बारा डिसेंबरला कारवाई होईल. लवकरात लवकर या प्रकरणाचा निकाल लागला पाहिजे असे आमचे प्रयत्न असतील. मी जे जे आंदोलन केलं त्याचा परिणाम म्हणजे या प्रकरणातील आरोपी अकरा महिन्यांपासून जेलबंद आहेत. हे प्रकरण लवकर कोर्टात चालावं असं आमचं प्रयत्न आहेत. कोर्टाने देखील तसे संकेत दिले आहेत. या सगळ्या गुन्हेगारांना शिक्षा होणार, ही गुन्हेगारी संपणार असल्याचे शब्द मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिला होता. यावरही काही करायची गरज पडली तर गाव आणि मी स्वतः भाऊ म्हणून कुठलीही गोष्ट करायला तयार आहोत, असंही बंधू धनंजय देशमुख म्हणाले. भाऊ असताना आम्ही ज्या ज्या गोष्टी करायचो त्या आम्ही करत आहोत. मी त्यांचा भाऊ असणं निमित्त आहे. आम्हाला लढाईचं बळ गावापासून मिळालं. लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते पाठीशी आहेत. मनोज जरांगे यांना आम्ही आमच्या अडचणी वेळोवेळी सांगतो. सर्व सामाजिक लोक आमच्या सोबत आहेत. त्यांच्या आठवणीत आम्ही सामाजिक कार्य करत आहोत. आम्ही कधी खचलो नाही. त्यांच्या आठवणीमध्ये जलसंधारणाचं काम केलं, रक्तदान शिबिर घेतलं. समाजकार्य करण्याची इच्छाशक्ती लागते, ती इच्छाशक्ती आम्हाला गावाने दिली. मागच्या वर्षी आमच्याकडे प्रत्येक सणाच्या भयानक आठवणी होत्या. मागच्या वर्षीचे प्रत्येक सणाचे फोटो व्हायरल झाल्यामुळं आम्हाला खूप त्रास झाला. दादाची कुठलीच आठवण आम्ही विसरू शकत नाही. आम्ही गावात सलोख्याने एकोप्याने राहत होतो. गावाची ताकद चौथा स्तंभ म्हणून सिद्ध झालाय.
पण मंडळी, या सगळ्या प्रकरणाला एक वर्ष पूर्ण होऊन गेलं तरीही आरोपी krushna andhale पोलीस यंत्रणांना सापडला नाही. एवढंच काय तर जसं जसं दुसऱ्या घटना समोर यायला लागल्या तसं तसं सरपंच देशमुख प्रकरण मागे पडत गेलं. पण जरी आज हे प्रकरण मागे पडलं असलं तरी त्यांच्या कुटुंबियांच्या मनात अजूनही ते दुःख जाग आहे. म्हणूनच संतोष देशमुख यांना न्याय कधी मिळणार याकडे समस्त महाराष्ट्राची नजर आहे ती बारा डिसेंबरच्या सुनावणीवर. बाकी या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? सरपंच santosh deshmukh आणि त्यांच्या कुटुंबियांना खरंच न्याय मिळेल का? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.